मुंब्र्यातील माजी नगरसेवक सुधीर रामचंद्र भगत यांचं नाव मतदार यादीतून वगळल्याचा प्रकार समोर आला आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकात मतदान केल्यानंतरही त्यांचं नाव यादीत नसल्याचं उघड झालं आहे. दरम्यान या प्रकारानंतर राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी टीका केली आहे. मत चोरीचा हा अप्रतिम नमुना असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. त्यांचं नाव एक जुलै दोन हजार पंचवीसच्या मतदार यादीत समाविष्ट करता येणार नाही असं जिल्हाधिकाऱ्यांनी निकालात म्हटलं आहे. त्यामुळे भगत यांना आता निवडणूक लढवता येणार की नाही असा प्रश्न निर्माण झाला असल्याचं देखील श्री आव्हाड यांनी म्हटलं आहे. मुंब्रा शहरातून सुधीर भगत हे तीन वेळा ठाणे महापालिकेत नगरसेवक म्हणून निवडून आले होते. त्यांनी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत मतदान देखील केलं. तसंच मुंब्रा येथे वडिलोपार्जित शंभर वर्षांहून अधिकचं जुनं घर आहे, तरीही त्यांचं नाव वगळलं गेल्याबद्दल आव्हाड यांनी संताप व्यक्त केला आहे. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.